नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
डाब येथील देवमोगरा मातेच्या मंदिरात जाऊन खासदार गोवाल पाडवी यांनी घेतले दर्शन. सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये असलेले डाब हे गाव. या गावाचा इतिहास पाहिला तर हे गाव देवगोई घाटाच्या दरम्यान येत असते. हे गाव थंड हवेचे ठिकाण म्हणून देखील ओळखले जाते, परंतु या गावाला खरी ओळख प्राप्त आहे ती म्हणजे देवमोगरा मातेचे जन्मस्थान म्हणून. त्यामुळे Mahashivratri च्या पावन पर्वावर देवमोगरा मातेचे जन्मस्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डाब ह्या गावाला हजारो भाविक पायपीट करत येत असतात आणि मातेचे मनोभावे दर्शन घेत असतात. काही भाविक मिळेल त्या वाहनाने देखील या ठिकाणी येतात आणि मातेचं दर्शन घेतात. त्याचबरोबर मनोभावे केलेल्या मनोकामना देखील या ठिकाणी पूर्ण करीत असतात. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्ह्याचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी देखील आज अगदी साध्या पद्धतीने भाविकांमध्ये शिरत देवमोगरा मातेचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती सी के पाडवी, भगदरी येथील माजी सरपंच करमसिंग वसावे, भांगरापाणीचे सरपंच सोन्या वसावे, तळोदा वृत्तांकनचे प्रतिनिधी रवींद्र वळवी, अमोल चव्हाण तसेच काँग्रेस पक्षाचे परिसरातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.